मंगलम टाइल्स. आमच्या इथे सर्व प्रकारचे टाइल्स, ग्रेनाइट, मार्बल, कडप्पा होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, मुक्काम पोस्ट ओरोस, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg, पिनकोड एक्केचाळीस अडुसष्ट बारा. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. इंस्टाग्राम अकाउंटच्या माध्यमातून अश्लील संदेश आणि व्हिडिओ पाठवल्याप्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्यात अज्ञाताच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची तक्रार एका महिलेने केली आहे. आपला फोटो लावून अज्ञात महिलेच्या नावाने ते अकाउंट करून संबंधित व्यक्तीने काही लोकांना अश्लील संदेश आणि व्हिडिओ पाठवल्याचं संबंधित महिलेचं म्हणणं आहे. त्यानुसार काल आरोंदा येथील एक युवकाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं. मात्र संबंधित व्यक्तीने तो आपला मोबाईल नंबर आहे, परंतु दुसऱ्या एका व्यक्तीने तो आपल्याकडून मागून घेतला होता असं तपासादरम्यान सांगितलंय. त्यामुळे आता या प्रकरणातला गुंता वाढला असून संबंधित व्यक्ती कोण याची पोलीस आता चौकशी करताय. त्यानुसार अज्ञाताच्या विरोधात येथील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून याविषयीची माहिती सावंतवाडी पोलीस ठाण्यातून देण्यात आली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.